मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिवाजी महाराजांवरील पुस्तके तुम्ही वाचलेली आहेत का आणि तुम्हाला माहिती आहे का शिवाजी महाराजांवर किती आणि कोणत्या भाषेत कोणत्या कोणत्या प्रकारची पुस्तकं लिहिली आहेत? तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही शिवाजी महाराजांवर वेगवेगळे व्हिडिओ पाहिले असतील, ऐकलं असेल, परंतु शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर, त्यांच्या जीवनपटावर कोणते पुस्तकं लिहिलेले आहेत आणि त्यांचे लेखक कोण आहेत आणि हे पुस्तक कुठे उपलब्ध होतील ही दुर्मिळ माहिती मी संकलित केली आहे, जी आपल्याला काळजीपूर्वक ऐकायची आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची पुस्तकांची माहिती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपल्यापैकी अनेकांनी शिवाजी हे नाव चित्रपटातून, इतिहासाच्या पुस्तकातून किंवा बातम्यांमधून ऐकले असेलच. जरी आपल्यापैकी अनेकांना त्यांच्याबद्दल कळले असेल तरीही या महान मराठा राजाबद्दल बरेच काही दडलेले काही गैरसमज सुद्धा आहेत. येथे त्यांच्याबद्दल वाचू शकणाऱ्या सर्वोत्तम पुस्तकांवर चर्चा करूया आणि शेअर सुद्धा करूया. मी तुम्हाला जे काही पुस्तकं त्यांचे नाव सांगेल हे आपण इथे ऐकून घ्या आणि ते सर्व पुस्तकं आपण आयुष्यात नक्कीच एकदा वाचा आणि त्यांच्या प्रशासनाबद्दल बरेच काही आपण प्रकट करू शकतात अशी ही पुस्तके आहे आणि शिवाजी महाराजांबद्दलच्या गैरसमजांची उत्तरे सुद्धा आपणा सर्वांना मिळून जातील. 17वे शतक हे मुघल शासकांकडून धर्माच्या नावाखाली क्रूर युद्धे, अखंड दडपशाही आणि शारीरिक आणि आध्यात्मिक नरसंहाराचे युग असेल. एक महान योद्धा आणि कुशल प्रशासक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना शिवाजी महान मराठा राज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाते, ते एकमेव होते ज्यांनी सम्राट औरंगजेबाच्या सामर्थ्याला आव्हान देण्याचे धाडस केले होते. आपले डोके कधीही वाकू नका, ते नेहमी उंच ठेवा. तर मित्रांनो, त्याने आपले सैन्य 2000 सैनिकांच्या नम्र तुकडीवरून 1 लक्षाच्याही वर पर्यंत वाढवले. शिस्तबद्ध लष्करी व्यवस्था, एक सुव्यवस्थित प्रशासकीय संस्था आणि सखोल पारंपरिक समाज यांच्या सहाय्याने लवकरच मराठा सेना भारतातील मुघलांच्या विरोधात परिणाम करणारी एकमेव लष्करी शक्ती बनली. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया इंग्रजी भाषेत कोणते कोणते पुस्तक आहेत आणि याचे लेखक कोण आहे. शिवाजी कोण आहे, उदय नारकर. हे पुस्तक 7 वेगवेगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहे. Shivaji His Life and Times, Gajanan Bhaskar Mehendale यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. शिवाजी आणि his times हे पुस्तक आपण नक्कीच वाचा. त्यानंतर बाबासाहेब पुरंदरे यांचे राजा शिवछत्रपती इंग्रजी आणि Marathi दोन्हीमध्ये उपलब्ध आहे. डेनिस किनकेडचा शिवाजी the grand बंडखोर हे सुद्धा पुस्तक आहे. न्यायमूर्ती रानडे यांनी मराठा सत्तेचा उदय हे पुस्तक यांच्यावर लिहिलेलं आहे. चॅलेंजिंग डेस्टिनी मेधा देशमुख भास्करन लिखित छत्रपती शिवाजीचे चरित्र अशा प्रकारचं नाव या पुस्तकाला दिलेलं आहे. तर याचा सुद्धा शोध आपण जरूर घ्यावा. यानंतर पाहूया की Marathi भाषेमध्ये कोणते कोणते पुस्तकं शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर लिहिलेले आहेत. श्रीमान योगी रणजित देसाई यांनी हे लिहिलेलं आहे. शिवाजी सावंत यांचं छावा हे पुस्तक आहे. राजश्री NS Simdar यांनी सुद्धा पुस्तक लिहिलेलं आहे. पानिपत विश्वास पाटील यांचं हे पुस्तक लिहिलेलं आहे. शककर्ते शिवराजी विजय देशमुख यांचं हे पुस्तक आहे. आणि इतिहास पौलखुणा 7 लेखकांद्वारे एकत्रित विचार विनिमयाने हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, या पुस्तकाचा सर्च आपण पुस्तकाच्या वेबसाईटवर जरूर करा आणि शक्य झाल्यास याच व्हिडिओमध्ये मी शिवाजी महाराजांवरचे जेवढी काही पुस्तकं असतील त्या पुस्तकांचं कव्हर पेजसुद्धा मी शेअर करतो. तर मित्रांनो, हा आगळा वेगळा असा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण येणारे नवीन व्हिडिओ अशाच प्रकारचे मनोरंजक, ज्ञानवर्धक असतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.